आपल्याला physics मध्ये एकक म्हणजे युनिट्स याच्या प्रश्न पडलेत. मग याचे दोन प्रकार आहेत, त्यांच्यावर प्रश्न पडू शकतात कारण ते आपल्या कामाचे आहेत. याचे दोन प्रकार, एक आहे मूलभूत म्हणजे फंडामेंटल बेसिक आणि दुसरा आहे डिराइव्ड म्हणजे साधित. फंडामेंटल म्हणजे ज्यांना कोणाची गरज नाही स्वतःला एक्सप्लेन करायला, साधित म्हणजे यांची गरज आहे, बरोबर. उदाहरण घेऊन बघू. अंतर आणि वेळ यांचं कोण मीटर आणि सेकंद, हे फंडामेंटल आहेत, त्यांना कोणाची गरज नाही एक्सप्लेन करायला, बरोबर. पण वेगाचा विचार केला तर एकक वेळेत एक किती अंतर गेला म्हणजे वेग म्हणजे वेलॉसिटी, बरोबर. याच्यावरून आपण डिराईव्ह केलं आहे, कळतंय. म्हणजे असे किती पण आपण यांच्यापासून डिराईव्ह करू शकतो, मिळवू शकतो. पण हे जे मूलभूत आहेत फंडामेंटल, हे सातच आहेत. आणि एक लक्षात ठेवायला एक ट्रिक सांगतो, आणि ते लक्षात ठेवा, आपल्या कामाचे आहेत ते. काय, M K S K A C D mole, हे शोधा, सोपं आहे शोधणं. प्रत्येक सातचं एकक समोर ठेवून मी केलं आहे, तेवढं नक्कीच बघा, कारण ते आपल्या कामाचं आहे. चांगला प्रश्न होऊ शकतो हा.